नाही, विरोधकांचा राग हे फक्त राजकारण आहे. शेतकऱ्यांबद्दल कळवळा असल्याचं विरोधकांनी दाखवायचं याच्यासाठी तो केलेला एक फार्स आहे. या अधिवेशनामध्ये देखील शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक लक्षवेधीमधनं, अनेक आयुधामधनं चर्चा झाली. शेतकऱ्यांना देखील जे काही द्यायचं आहे ती देण्याची भूमिका सरकारनं घेतलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकरी अडचणीत येतील त्या ठिकाणी देखील सरकारचं लक्ष आहे. कांद्याच्या बाबतीमध्ये झालेला निर्णय सेंट्रल गव्हर्नमेंटचा तुम्हाला माहिती असेल, त्याच्यासाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनीच पाठपुरावा केला होता. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं फार काही आपल्यालाच म्हणजे काळजी आहे अशा आविर्भावामध्ये काही लोक वावरत आहेत. परंतु किती लोकांनी जे आज आपल्याकडे येऊन बोलत होते त्यांनी किती लोकांनी कुठच्या आयुधाचा वापर करून शेतकऱ्यांबद्दल भूमिका सभागृहामध्ये मांडली हा देखील एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे सभागृह संपत असताना एक कुठेतरी सनसनाटी निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात, परंतु त्याला काही अर्थ नसतो. अनेक आयुधाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विषयांवर सभागृहामध्ये चर्चा झाली, त्याला समर्पक उत्तरं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भलासाठीच हे सरकार आहे आणि बळीराजाच्या जीवावरच आम्ही इथे आहोत हे सरकारला माहिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर कधीही अन्याय होणार नाही ही आमची भूमिका आहे.
पण कबरीपासून आतापर्यंत म्हणजे ज्या पद्धतीचे विषय, म्हणजे वाघ्या कुत्र्यापर्यंतचे विषय आले, म्हणजे चारशे वर्षापूर्वीचा इतिहास हा गेल्या काही दिवसांमध्ये अधिवेशनामध्ये विशेष गाजला आणि त्याच्यामुळे अनेक मुद्दे प्रलंबित राहिले असा त्यांचा आरोप आहे.
विरोधी पक्ष नेत्याचं पद कदाचित प्रलंबित राहिलं म्हणून कदाचित हा जळफळाट असावा, परंतु मी काल देखील सांगितलं की भास्कर जाधव साहेब हे सिनियर आमदार आहेत आमच्या विधानसभेचे. त्या विधानसभेच्या भास्कर जाधव साहेबांच्या प्रतिमेला ते कुठेही रागावू नयेत, त्यांना कुठेही राग येऊ नये म्हणून फक्त उबाठा शिवसेनेनं त्यांना ते पत्र देऊन ठेवलेलं होतं. कायदा काय आहे, कायद्यावर काय निर्णय घ्यायचा हे शेवटी विधानसभेचे अध्यक्ष ठरवत असतात आणि म्हणून ज्यांच्याकडे मुद्दे उरलेले नाहीत ते महायुतीच्या केलेल्या कामांवर टीका टिप्पणी करत असतात. एक बरोबर आहे की कबरीचा विषय निघाला, आज संभाजी महाराजांनी देखील काही भूमिका घेतलेल्या आहेत, परंतु एक भूमिका स्पष्ट आहे ना, ही सभागृहातलीच भूमिका नाही, ही बाहेरची देखील भूमिका आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर टीका करून औरंगजेबाचं कोण जर उदात्तीकरण करत असेल तर कोणच सहन करणार नाही. आणि दुसरी शिवसेना म्हणून आमची भूमिका कायमस्वरूपी अशी राहिलेली आहे आणि वंदनीय बाळासाहेबांची देखील राहिलेली आहे की जो आपल्या देशावर प्रेम करतो, जो देशप्रेमी आहे त्याच्याबद्दल ॲलर्जी असण्याचा काही प्रश्नच नाही. पण आपल्या देशात राहून जे पाहतात, पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देतात, त्यांच्या विरोधातला आमचा लढा आहे. आणि म्हणून विधानसभेच्या अधिवेशनामध्ये युवकांपासून, महिला भगिनींपासून, अनेक ठिकाणी काही जे अन्याय झाले त्याच्यापासून शेतकऱ्यांपर्यंत सगळ्या विषयाची चर्चा झाली. हे अधिवेशन चार आठवड्यांचं होतं, त्याच्यामुळं काही विषय जे काही मांडले गेले हे देखील नक्कीच आपल्या अस्मितेचे होते आणि म्हणूनच ते मांडले गेले.
सामंत साहेब, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आहे, तुमचा मतदारही मोठ्या प्रमाणात आहे. पहिल्यांदा असं घडलं कोकण किनारपट्टीवर हिंदू मुस्लिम असा धार्मिक वाद उफळवण्यामध्ये काही नेते आघाडीवर होते, काही घटक आघाडीवर होते. तुम्ही या संपूर्ण सगळ्या गोष्टींकडे कसं पाहताय? कोकण अस्वस्थ करण्याचा प्रयत्न आहे?
मी मी याच्या बाबतीत एकच सांगतो की माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी परवा घेतलेला जो निर्णय आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की जे गरीब मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत त्यांच्या रमजान महिन्यामध्ये त्यांना देखील आनंद मिळाला पाहिजे म्हणून जो धोरणात्मक निर्णय घेतला आहे, तीच खरी आमची सगळ्यांची संस्कृती आहे आणि तीच संस्कृती आम्ही कोकणामध्ये पाळतो. आणि म्हणून मला असं वाटतं की दोन्ही बाजूनं तेढ निर्माण होणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली गेली पाहिजे. विशेषतः ज्या समाजकंटकांनी नागपूरला देखील काही गोष्टी घडवण्याचा प्रयत्न केला, असे जर समाजकंटक असतील तर त्याच्या विरोधातच आम्ही आहोत. आणि म्हणून कोकण शांत आहे आणि कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यांना जे जे आम्ही पालकमंत्री आहोत, जे जे आम्ही राजकारण करणारे सर्व पक्षीय नेते आहोत, त्यांनी आवाहन केलेलं आहे की बाबा आपल्यामध्ये कुठेही गैरसमज होता कामा नये, शांतता राहिली पाहिजे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की कोकणामधले जे गणपतीच्या मिरवणुका असतात त्या मिरवणुकांचं स्वागत देखील मुस्लिम बांधव आणि भगिनी करतात, त्यांच्या सणामध्ये देखील हिंदू बांधव जातात. एवढं सलोख्याचे संबंध कोकणामध्ये आहेत आणि ते कोणी बिघडवू नये ही आमची प्रामाणिकपणाची इच्छा आहे.
तुमच्या एका सहकार्याने सुषमा अंधारे यांच्या विरोधामध्ये हक्कभंग आणण्याची मागणी केली सभागृहामध्ये. कसं बघता?
खरं तर सभागृहाच्या बाहेर निवडून दिलेल्या सभासदांवर वाटेल त्या भाषेमध्ये चर्चा करणं हे योग्य नाही आणि म्हणून कदाचित त्यांनी हक्कभंग प्रस्ताव आणला असेल.
सर,
सर, आज
सर, खरं तर हे
एका एका
झाडावरती एक
अर्थसंकल्पीय
अंधेरीला एक प्रकार
शेतकरी
अधिवेशन.
झालेला आहे, अंधेरीला एक प्रकार झालेला आहे.
जे शेतकरी होता त्यांनी आंदोलन केलं बाहेर विधान भवनाच्या समोर आणि त्याला न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी आपली दहा मागण्या मागत तो झाडावर चढला आणि.
नाही, मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. शेतकऱ्यांचंच हे सरकार आहे, सर्वसामान्यांचंच हे सरकार आहे, त्याच्यामुळे त्यांनी ज्या काही दहा मागण्या केलेल्या आहेत त्याच्यावर आम्ही नक्की लक्ष देऊ आणि त्याच्यातनं ज्या काही योग्य आणि पूर्ण होणाऱ्या मागण्या आहेत ते पूर्ण करू.
सर, डीमार्टचा एक कामगार म्हणणार बोललेला आहे का मराठी मराठी नाही आलं तर काय आलं, मराठी नाही आली तर काय झालं?
उदय सामंतजी, उदय सामंतजी तुम्ही एक ज्येष्ठ मंत्री आहात. अनेक राज्याच्या वेगवेगळ्या भागातून लोक मंत्रालयात कामांसाठी येत असतात. मंत्रालयाच्या प्रवेशाबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतो सामान्यांना, आणि याच्याकडे सत्ताधाऱ्यांचं जितकं लक्ष असायला हवं तितकं लक्ष नाहीये असं दिसतंय. मग ते पत्रकार असो, पोलीस असो, अधिकारी असो, निवृत्त अधिकारी असो, पेन्शनसाठी येणारे लोक असो, कोणालाही तिथे अगदी सहजगत्या प्रवेश मिळत नाही. एजंटांनी मंत्रालय भरलेलं असतं असं म्हटलं जातं. काय नेमकी सत्ताधाऱ्यांची भूमिका आहे?
या बाबतीमध्ये खरोखरच अशा जर अडचणी निर्माण होत असतील आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये, वयस्कांच्या बाबतीमध्ये, निवृत्त वेतनाची प्रपोजल जी मंत्रालयामध्ये आहे त्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल तर नक्की त्याच्यामध्ये शासन म्हणून आम्ही लक्ष घालू. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू, परंतु येणाऱ्या जनतेला, कर्मचाऱ्यांना, वयस्कांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊ.
सर, अंधेरीच्या डिमार्टमध्ये एक प्रकार घडलेला आहे. एक कर्मचारी त्यांनी थेट म्हटलेलं मराठी मला नाही आलं तर काय फरक पडतो?
हे प्रकार आता वारंवार कदाचित प्रसिद्धीसाठी काही लोक करायला लागलेली आहेत. अधिवेशन संपल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत मी महाराष्ट्रातल्या सगळे जिल्हाधिकारी, सगळे पोलीस अधीक्षक आणि पोलीस डिपार्टमेंट यांची मुख्यमंत्र्यांच्या परवानगीनं एक बैठक घेणार आहे आणि या बैठकीमध्ये अशा पद्धतीचे ज्या ज्या ठिकाणी मुद्दाम प्रकार घडवले जात आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, ही भूमिका मराठी भाषेच्या विभागाकडनं आमच्याकडनं घेतली जाणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक भाषेंचं आपण स्वागत केलेलं आहे, प्रत्येक भाषेचा आपण आदर करतो, येणाऱ्या माणसाचा आदर करतो, परंतु याचा अर्थ बाहेरून येऊन मराठीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करणं किंवा मराठी भाषेचा अपमान करणं हे सहन केलं जाणार नाही, त्यांच्यावर पोलीस कारवाई केलीच जाईल.
सर सर अधिवे अर्थसंकल्पीय अधिवेशन इतके आठवडे चाललं, मात्र विरोधकांकडून एकच प्रश्न उपस्थित केला जातोय आता शेवटच्या दिवशी की नेमकं जनतेला काय मिळालं हेच आम्हाला माहिती आहे, कारण की अर्थसंकल्पीय अधिवेशन जनतेसाठी होणार होणं अपेक्षित होतं, मात्र विविध मुद्दे घेतले गेले. कुणाल कामरा असेल, औरंगजेबाची कबर असेल, हे मुद्दे या अधिवेशनामध्ये घेतले गेले.
थम्पिंग मेजॉरिटीनं महायुतीचं सरकार आल्यानंतर अधिवेशन अर्थसंकल्पाचं हे पहिलं आहे. अर्थसंकल्पातनं काय काय मिळालं हे बजेट बुकमध्ये आपल्याला बघायला मिळतं, भाषणाच्या पुस्तकामध्ये आपल्याला बघायला मिळतं. पण विरोधकांनी जर अधिवेशन चांगलं झालं म्हणून सांगितलं तर ते देखील त्यांच्या नेत्यांकडनं अडचणी देतील. त्याच्यामुळं चांगलं झालेलं अधिवेशन देखील वाईट झालं हे सांगणारेच विरोधक असले पाहिजेत, कारण ते विरोधात आहेत. आणि त्यांच्यापैकी काही लोकांनी जर आमचं कौतुक केलं तर परत तुम्ही म्हणणार ते आमच्या सगळे संपर्कामध्ये आहेत. त्याच्यामुळे विरोधकांनी विरोधकांची भूमिका बजावलेली आहे आणि ते भविष्यातली पंचवीस वर्ष असेच बजावत राहणार आहेत.
सर सर कोकणाच्या राजकारणामध्ये थोडंसं
एकीकडे मराठी भाषा बोलली गेली पाहिजे आणि मराठी भाषा ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि त्याच्यानंतरही मराठी शाळा ह्या अजूनही बंद आहेत, त्यांना ते प्रलंबितच आहे, म्हणजे त्या सुरू करण्यात येत नाही, यासाठी काय तुमचं?
मराठी शाळांच्या बाबतीमध्ये शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेबांनी अतिशय सकारात्मक आणि चांगले निर्णय घेतलेले आहेत. असं आपण म्हणू शकत नाही की मराठी भाषा काही ठिकाणी बंद असतील, मराठी भाषेच्या शाळा, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये देखील अनेक शाळांची उदाहरणं मी अशी देऊ शकतो की जिथे ॲडमिशन मिळत नाही मराठी शाळांमध्ये. त्याच्यामुळे काही ठिकाणी हा जो प्रकार घडलेला आहे तो कसा रेक्टिफाय करायचा याच्यावर सोल्युशन स्वतः दादा भुसे साहेब काढतायत.
सर कोकणातही काही राजकीय गणित बदलत आहे. स्नेहल जगताप आहेत, त्यांनी आता अजितदादांची कास धरलेली आहे, अजितदादा गटात ते गेलेले आहेत, कसं बघताय याकडे?
तर त्यांचं महायुतीमध्ये स्वागत केलं ना आपण. शेवटी महायुतीमध्ये येणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं, कार्यकर्त्याचं आम्ही स्वागत करणार आहोत. आमची महायुती कोकणामध्ये मजबूत झालेली आहे.
परंतु त्यामुळे जे आमदार आहेत गोगावले यांचं यांचं डोकेदुखी वाढेल किंवा ह्यांना डोकेदुखी वाढेल का सर?
विरोधी पक्षनेते पदाची भडकावणी दिली आहे, त्यांना ते मिळालेलं नाहीये. ऑपरेशन टायगर्स करणारे तुम्ही एक होता, राजन साळवींचं ऑपरेशन तुम्ही केलं, पुन्हा ते ऑपरेशन टायगर सुरू होणार आहे.
नाही पण स्नेहल जगताप यांच्या येण्यामुळे प्रत्यक्षरित्या भरत गोगावले यांनाच तो एक कट्टर विरोधक
हा, ह्यांची डोकेदुखी वाढणार आहे सर.
एक लक्षात घ्या, पक्षामध्ये कोणाच्याही येण्यामुळं समोरच्याचं कर्तृत्व किंवा नेतृत्व कमी होतं त्याच्यावर विश्वास ठेवणारा मी नाही.
म्हणून उभे नाहीत का ते?
मी तर अनेकांना सांगतो पक्षामध्ये या, मला कधी त्याची काळजी वाटली नाही. आणि भरत शेठ गोगावलेंचा देखील स्वभाव तोच आहे. त्याच्यामुळे भरत शेठचं कर्तृत्व आणि संपर्क हा आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि त्या ज्या जगताप मॅडम आलेल्या आहेत त्या महायुतीमध्ये आल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना भरत शेठ गोगावलेंना चेक देण्याचा किंवा त्यांच्याबरोबर संघर्ष करण्याचा काही संबंध येत नाही. आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे.
सर, हिंदी में बोल दीजिए सर. संभाजी
नाही आणि एक फक्त
भास्कर जाधव नाराज आहेत, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नाही. ऑपरेशन टायगर तुम्ही सुरू केलं होतं, राजन साळवींना आणलं, यांचाही नंबर होता पण तो थोडक्यात चुकला. असं वाटतंय का पुन्हा ऑपरेशन टायगर सुरू होणार आहे?
मला मला असं वाटतं की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सगळे काम करतोय, टायगर ऑपरेशन ऑपरेशन टायगर हे मला असं वाटतं की आपल्या सगळ्या आमच्या सहकार्याने दिलेलं नाव आहे. पण साहेबांवरचा विश्वास, शिंदे साहेबांनी केलेलं अडीच वर्षामधलं काम, त्यांनी जनसामान्यांसाठी घेतलेली मेहनत, याच्यामुळंच उशिरा का होईना काही लोकांना शिंदे साहेबांबद्दलची आपुलकी ही वाढायला लागलेली आहे. त्याच्यामुळे कुठचंही मिशन न राबवता शिंदे साहेबांकडे येणाऱ्या लोकांचा, शिवसेनेमध्ये येणाऱ्या लोकांचा कल हा फार मोठ्या पद्धतीने आहे. दररोज पक्ष प्रवेश होत आहे, दररोज. आजच सांगतो, आज तुम्ही मला प्रश्न विचारला म्हणून, आज साडेपाच वाजता सांगलीची पूर्ण उबाठाची शिवसेना कार्यकारिणी आज एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारते. त्याच्यामुळे दररोज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत आहेत आणि हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर असलेला विश्वास आहे. जाधव साहेबांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर जाधव साहेबांना ज्या पद्धतीनं मी ओळखतो गेल्या पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये, ते एक अनुभवी ज्येष्ठ अभ्यासू नेते आहेत, परंतु ते रागावू नयेत यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं त्यांना हे पत्र दिलं गेलं. पुढं काय होणार आहे हा अधिकार जरी विधानसभेच्या अध्यक्षांना असला तरी संख्या बघता विरोधी पक्षनेता होऊ शकतो की होऊ शकत नाही हे माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं जाणता. आणि म्हणून या अधिवेशनामध्ये भास्कर जाधव साहेबांच्या भावनांचा उद्रेक होऊ नये म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं घेतलेली ही प्रिकॉशन होती.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जानना चाहेंगे दिशा सालियान का मामला उठा विधानसभा में और ये मांग किया गया कि आदित्य ठाकरे का इस्तीफा देना चाहिए इस मुद्दे को लेकर। संजय गायकवाड़ ने उठाया, कुछ कहना?
इसने इस इस मामले में मैंने परसों भी बोला, कल भी बोला कि दिशा सालियन के पिताजी ने पिटीशन दाखिल की है, उनके पास जो कुछ एविडेंट है एविडेंस है वो उन्होंने हाईकोर्ट में जमा करने चाहिए. बाद में हाईकोर्ट का जो डिसीजन होगा उसी तरह से सरकार काम करेगी.
सर, संभा संभाजी राजे छत्रपति ने ये सी एम को लेटर लिखा है कि जो कुत्ते का स्मारक है उसे हटा देना चाहिए रायगढ़ किले पर.
ये तो मैंने सुबह भी बोला कि ये जो इतिहासकार है उनको पूछना चाहिए. और मेरे ख्याल से और मेरे को जो याद है, छत्रपति संभाजी राजे ही रायगढ़ प्राधिकरण के अध्यक्ष है, तो वो और हमारे राज्य के मुख्यमंत्री इकट्ठा बैठ के इसके ऊपर सोल्यूशन निकालेंगे. उनकी जो मांग है उन्होंने सी एम साहब के पास रखी है, उसका निकाल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी लेंगे.
सर, कई सारे ऐसे भारतीय महापुरुष कहें या महानुभाव हमारे कहें, चाहे छत्रपति शिवाजी महाराज हों, संभाजी महाराज हों, राणा सांगा हों, जिनको लगातार उनको लेकर इस तरह के बयान आ रहे हैं जो शायद उनकी गरिमा के लायक नहीं है. राष्ट्रीय स्तर पर इस तरह के कई अलग अलग लोगों ने अलग अलग बयान दिए. ये खास तौर पे एक सोचा समझा गया तरीका है या आप इसको ट्रेंड मानेंगे?
नहीं, ये जो ये जो स्टंट है ये सिर्फ पब्लिसिटी के लिए हो रहा है, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज हो, छत्रपति संभाजी महाराज हो, हमारे राष्ट्रीय संत हो, उनके बारे में बदनामकारक बयानबाजी करना, उनके ऊपर पुलिस केस ही दर्ज होना चाहिए.
ये हो क्या रहा?
सर, पब्लिसिटी के हिसाब से जब देखा जाए कि जिस प्रकार से जो स्टंट चल रहे हैं महापुरुषों के ऊपर, तो ऐसे में लोगों का, जनता का जो है वो नुकसान नहीं हो रहा है?
नहीं, पक्का नुकसान हो रहा है, इसलिए मैंने बोला कि स्टंट कर रहे हैं ये और खुद को पब्लिसिटी मिलनी चाहिए, इसलिए ये सब बयानबाजी शुरू है. उनके ऊपर पुलिस कार्रवाई होनी चाहिए.
सर, अ, अ, कुणाल कामरा यांच्या संदर्भात आर्थिक व्यवहार जे आहेत त्याची चौकशी करण्यात यावी असं पत्र अ, कुणाल सरमळकर जे अ, शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत त्यांनी अ, दिलेलं आहे. त्या संदर्भात काही पाठपुरावा असेल का?
मला तर असं वाटतं की त्याच्यावर पोलीस केस दाखल झालेली आहे. मी गेले दोन दिवस हेच सांगतोय की ज्या व्यक्तीनं देशाच्या अर्थमंत्री ज्या महिला आहेत निर्मला सीतारामन यांच्याबद्दल बदनामकारक वक्तव्य केलं, देशाच्या पंतप्रधानांबद्दल केलं, माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांबद्दल केलं, सुप्रीम कोर्टाबद्दल केलं, उद्योजक मुकेश अंबानी, आनंद महिंद्रा यांच्याबद्दल केलं, ज्या व्यक्तीला ज्या व्यक्तीला काही विमान कंपन्यांनी विमानात बसायला बॅन केलं, अशा माणसाची पात्रता, लायकी हा शब्द मी वापरत नाही, अवकात हा पण शब्द मी वापरत नाही, पात्रता काय आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मी काल देखील सांगितलं की त्याला जर असं वाटत असेल की मगाशी आता मॅडम आपण जो प्रश्न विचारला की प्रसिद्धीचा झोता देण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे आणि त्याचं समर्थन काही लोक करतायत, तो तर विकृत आहेच, पण त्याचं समर्थन करणारे जास्त विकृत आहे.
पण या प्रकरणात त्याच्या आर्थिक व्यवहाराची चौकशी व्हायला हवी.
नाही, नक्कीच व्हायला पाहिजे. तो कशाच्या जीवावर एवढं दादागिरी करून बोलतो, असं विकृती असल्यासारखं बोलतो, हे तपासणं गरजेचं आहे. आणि कुणाल सर मला विभाग प्रमुख आहेत, त्यांनी जे पत्र दिलेलं आहे त्याची शहानिशा नक्की पोलीस करतील.
तर यांचे वडील आयुक्तांकडे गेले आणि भेटले. त्यांनी म्हटलं की उद्धव ठाकरे यांना सुद्धा आरोपी ठरवलं पाहिजे आणि आदित्य ठाकरे हे ड्रग्स मध्ये पण सहभागी आहे, असाही त्यांनी काल आरोप केले.
मला असं वाटतं मला असं वाटतं की कोर्टामध्ये एखादं पिटिशन दाखल झाल्यानंतर ज्या व्यक्तीनं ते पिटिशन दाखल केलेलं आहे त्यांच्याकडे असलेले सगळे सबळ पुरावे हे त्यांनी कोर्टामध्ये दाखल केले पाहिजे. मगाशी देखील सांगितलं की या सगळ्या सबळ पुराव्याच्या नंतर कोर्ट त्याच्यावर निर्णय घेईल आणि कोर्ट जो निर्णय घेईल त्या पद्धतीनं सरकार काम करेल.
फैसला लिया गया है दरगाह को लेकर एक रिपोर्ट दी गई थी, उसमें ने कहा था कि देश विरोधी गतिविधियां यहाँ से हो सकती हैं, जैसे तिरानवे और दो हज़ार आठ में आतंकी जो है समंदर के रास्ते आए थे, ऐसे में दरगाह को तोड़ा जाना चाहिए। सरकार ने फैसला लिया है।
नहीं, इसमें अगर इनपुट्स ऐसे हो तो क्या कार्रवाई करनी चाहिए, ये सरकार की जिम्मेदारी है। दूसरी, मैंने ऐसी बात रखी है कि जो यहाँ देश में रहते हैं और देश के ऊपर जिनका प्रेम है, देश के आ, साथ वो चलते हैं, पाकिस्तान की बयानबाजी यहाँ नहीं करते, उनके साथ हम है ना। लेकिन जो पाकिस्तान की बयानबाजी करते हैं, पाकिस्तान को सपोर्ट करते हैं, भारत में रह, रह के पाकिस्तान का उनके अपोजिशन में हम है। अगर वहां से है तो उनकी जिम्मेदारी है, उनकी जिम्मेदारी के ऊपर
सर, आजकल क्या इस तरह के इलीगल जो दरगाह स्ट्रक्चर्स होते हैं, इसे आपको लगता है फ्री है या आपको लगता है कुछ एनक्रोचमेंट है प्रकार का?
नहीं। हमारे यहाँ तो आ, हम मेरे ख्याल से सब इकट्ठा रहते हैं और जो मस्जिद और जो कुछ है वहाँ उन्होंने जहाँ रेगुलराइज नहीं था वो करके लिया है और जहाँ मस्जिद है उनको ऑथोराइज परमिशन लेके वो खड़े खड़े हुए हैं।
भास्कर जाधव यांनी आरोप केलेला आहे की लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात, पैसे दिले जातात.
सर दो हज़ार
अ, नियमानुसार तीन लक्षवेधी लावल्या जातात, मात्र सातत्याने पस्तीस, एकवीस, वीस लक्षवेधी लावल्या जातात असं त्यांनी आरोप.
यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी विधानसभेमधला हा विषय असल्यामुळे विधानसभेमध्येच त्याला उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर सन्माननीय भास्कर जाधव साहेबांनी ऐकलेलं आहे.
सर, महाभ्रष्टाचार में जी ट्वेंटी में किए गए एस टी पी का काम में अ, काफी घोटाला हुआ है, जिसकी जांच एस I T और ये सब कमेटियां नहीं कर रही, ऐसा आरोप लगा है।
नहीं, अगर उधर कुछ अनियमितता हुई है और उसका अगर लेटर हमको मिल जाता तो उसकी जो चौकसी हम भी लगा सकते हैं।